चाळीसगाव रोडवरील अपघातात एकाचा मृत्यू, एक गंभीर जखमी, चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात नोंद. धुळे शहरातील चाळीसगाव रोडवरील सूर्याजिम परिसरात अमोल डेअरी समोर बुधवारी सायंकाळी सहाच्या सुमारास दुचाकी अपघातात एक तरुण ठार तर दुसरा गंभीर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या अपघातात कैफ मुख्तार बेग, वय अठरा, राहणार घड्याळवाली मस्जिद जवळ धुळे याचा मृत्यू झाला असून सरफराज अल्ताफ शेख हा गंभीर जखमी आहे. जखमी सरफराजवर सध्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कैफ आणि सरफराज दुचाकीने चाळीसगाव चौफुलीकडे जात असताना सूर्याजिम परिसरातील रस्ता दुभाजकावर दुचाकी धडकल्याने हा अपघात घडला. अपघातानंतर दोघांना तत्काळ स्थानिक नागरिकांच्या मदतीने धुळे जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान कैफचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात करण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांनी नागरिकांना आवाहन करताना सांगितले की भरधाव वेगाने वाहन चालवू नये, वाहतूक नियमांचे पालन करावे आणि रस्ता सुरक्षेबाबत सतर्कता बाळगावी. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी A P I Jeevan Borse, Chalisgaon road police station. अ, काल दिनांक चार बारा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता एक अपघात झाला होता अ, चाळीसगाव रोडवर सूर्या जिमजवळील अमोल डेअरी समोर. तिथून अ, धुळ्याकडून चाळीसगाव रोडकडे जाणाऱ्या रोडवरती एक दुचाकीचा अपघात झाला. त्या अपघातामध्ये दोन जण जखमी झाले होते. त्यापैकी कैफ मुख्तार बेग, वय अठरा वर्ष, राहणार घड्याळवाडी मशीदच्या मागे, हा तरुण अ, जागेवर अ, मरण पावला. त्यानंतर त्या स्वयं जवळ जो सोबत होता तो सरफराज अल्ताफ शेख, अ, राहणार सदर, हा जखमी झालेला आहे. त्याच्यावर सध्या उपचार चालू आहेत. आपल्या इथं माहिती मिळाली सदर अपघाताबाबत, ते दाखल करून घेत आहोत आणि त्यावरून पुढील तपास आम्ही करत आहोत. याद्वारे आम्ही आवाहन करत आहोत की रस्त्यावरती सुरक्षा खूप महत्त्वाची आहे व आपापली वाहनं चालवताना कृपया हेल्मेट वापरत जा. तसेच जर फोर व्हीलर असेल तर सीटबेल्ट लावत जा व रस्त्याच्या नियमांचे पालन करा. जर नियमाचे पालन केले तर आयुष्य अ, चांगले जाईल किंवा आयुष्य आपलं सुखकर होईल. धन्यवाद.